संपूर्ण जगभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्साह बघायला मिळतोय. यावेळेस जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी खास छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ताक्षरातील मोडी लिपीतील ही दुर्मिळ पत्रे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पुण्यातील इतिहासाचार्य बी. का. राजवाडे यांनी 7 जुलै 1910 रोजी स्थापन केलेल्या इतिहास संशोधक मंडळात आजही ही दुर्मिळ पत्रे बघायला मिळतात. या संग्रहालयात 25 लाखांहून अधिक मोडी लिपीतील दुर्मिळ अशी पर्शियन कागदपत्रे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांनी हाताने लिहिलेली ही अनेक पत्रे या ठिकाणी पाहायला मिळतात. मुघल बादशाह यांचं फरमान, ताम्रपट, नाणी, अनेक शस्त्र देखील या ठिकाणी आहेत. अनेक दुर्मिळ चित्रे इथे संग्रहित केलेली आहेत.
मंडळामध्ये अशी असंख्य पत्र आहेत जी महाराजांची, शिवाजी महाराजांची ओरिजिनल पत्र आहेत आणि ती मंडळाकडे सेव्ह आहेत. त्याच्याच आता रेप्लिका बनवून आम्ही लोकांसाठी किंवा अभ्यासकांसाठी अभ्यासण्यासाठी सुद्धा ठेवलेल्या आहेत. किंवा आमच्याकडे जी मिनिएचर पेंटिंग्स आहेत त्यामध्ये सुद्धा बरीचशी सरदार मंडळींची पेंटिंग्स मिळतील तुम्हाला, किंवा पिलाजीराव जाधवराव, सटवाजीराव जाधवराव यासारख्या सरदारांची पेंटिंग्स मिळतील. ही पेंटिंग सुद्धा मंडळाचीच आहेत, आपण त्याला मंडळाची असेट्स म्हणू शकतो. आणि त्या पेंटिंगच्या रेप्लिका सुद्धा अभ्यासासाठी आम्ही आता प्रदर्शन काळामध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत.